नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंधरा मे सायंकाळचे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम तर मान्सूनबाबत अपडेट आलेली आहे. आज मान्सून अंदमान समुद्रातील काही भाग, अंदमान बेटांवरील काही भाग, दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरातील भाग ते श्रीलंकेच्या जवळ पोहोचलेला आहे आणि इकडे अरबी समुद्रातही मान्सून दाखल झालेला आहे दक्षिण पूर्व भागामध्ये. आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मान्सून अजून प्रगती करेल. अरबी समुद्रातील काही भाग, श्रीलंका आणि बंगालचा उपसागर, संपूर्ण अंदमान बेटे आणि संपूर्ण अंदमान समुद्र इथपर्यंत मान्सून पुढे सरकण्याचा अंदाज आहे. आणि यंदा वेळे अगोदरच मान्सून केरळमध्ये पोहोचेल आणि तिथून पुढे सुद्धा वेगाने मान्सून सरकताना दिसतोय. मात्र राज्यात कधी याच्याबाबत अजून स्पष्टता नाही आहे. आणि पेरणीचा निर्णय तेव्हाच घ्या जेव्हा तुमच्याकडे मुबलक पाऊस झाला असेल, पाण्याची उपलब्धता असेल. पेरणीची काहीही घाई करण्याची गरज नाही. सध्या जर आपण पाहिलं काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागात पाऊस झाला. कोकण किनारपट्टीला पावसाच्या बऱ्यापैकी नोंदी झाल्या. धुळे, नंदुरबारकडे पाऊस झाला. मराठवाडा विभागामध्ये बीड, परभणी, लातूरच्या भागांमध्ये, नांदेडच्या भागांमध्ये पाऊस झाला. अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरच्या भाग, नागपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. यानंतर तापमान जर पाहिलं तर राज्यात काल सर्वाधिक तापमान नागपूर आणि अमरावती या ठिकाणी एक्केचाळीस अंश सेल्सिअस होतं. वर्धा चाळीस पूर्णांक नऊ, अकोला चाळीस पूर्णांक सहा, म्हणजे विदर्भात तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. कारण त्या ठिकाणचा जो पाऊस आहे तो थोडाफार कमी प्रमाणात पाहायला मिळतोय किंवा जो त्या ठिकाणी पाऊस पडतोय तो रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पडतोय, त्यामुळे दिवसा या ठिकाणचं तापमान वाढले. बाकी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा पावसामुळे तापमान बऱ्याच अंशी खाली घसरलेलं आहे. सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर जे बाष्पयुक्त वारे येत आहेत बंगालच्या उपसागरावरून, त्या स्थानिक अस्तित्वही राज्यात आहे आणि त्यामुळे राज्यातही पावसाचे वातावरण हे विशेष करून पाहायला मिळत आहे. त्यातल्या ते पावसाचे ढग मध्य महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रातही पश्चिमेकडील भागांमध्ये विशेष करून दाटलेले आहेत. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचे थोडे भाग, छत्रपती संभाजीनगर, पुण्यातील बराचसा भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, नंतर इकडे ठाणेचा भाग आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. अकोला, बुलढाणा, हिंगोली, त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. एकूणच जिल्हानिहाय जर पाहिलं तर आज रात्री नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोलीचा भाग असेल, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग आहेत, सोलापूरचे भाग आहेत, सांगली, सातारा, पुणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बेळगाव, विजापूर या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे.
आणि तालुकानिहाय जर त्यातल्या त्यात पाहिलं तर बारामतीच्या आसपासच्या भागांमध्ये, फलटणतील कडील काही भाग, त्यानंतर कोरेगावचा वाठार स्टेशनच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. इकडे पुण्यात पश्चिमेकडील मावळ मुळशीचा घाटाकडील भाग असेल, भोरच्या वेल्ह्याच्या घाटाकडील भागांमध्ये पावसाचा अंदाज, त्या लागून असलेला पाली, रोहा, मानगाव, महाड या ठिकाणी पावसाची शक्यता, चिपळूणकडे पावसाचा अंदाज दिसतोय. तसेच कोल्हापूर सांगलीच्याही काय काय भागांमध्ये म्हणजे साधारणतः विटाच्या काही भागांमध्ये, शिराळा वाळव्याच्या पश्चिम भागांमध्ये थोडाफार गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. तर इकडे उत्तरेकडे कन्नड, फुलंब्री, खुलताबादच्या आसपास पावसाच्या सरी पाहायला मिळतील. चाळीसगावच्या आसपासही पावसाचा अंदाज हा दिसत आहे. नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस झाल्यानंतर सुरगाणा, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, इगतपूरच्या काही भागांमध्ये नवीन पावसाचे ढग निर्मित होत आहेत. गडगडाट आणि थोडाफार पाऊस त्या ठिकाणी अपेक्षित आहे. शिरपूर जो भाग आहे धुळ्याचा उत्तरेकडील याही ठिकाणी पावसाचा ढग दाटलेला आहे. बुलढाण्यात मेहकरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. सॉरी, मेहकर नाही, मोताळ्याच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. मेहकरकडे वातावरण थोडंसं क्लिअर आहे, थोडंसं ढग नाहीत. तसेच इकडे कारंजा आणि उत्तरेकडे जो भाग आहे हिंगोलीचा, उत्तर हिंगोलीच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि त्याच्या आसपासच पाऊस अपेक्षित आहे. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात बऱ्याच भागांमध्ये पुन्हा एकदा मॉडेलनुसार जास्त पाऊस दिसतोय. उद्या सकाळी सुद्धा आपण त्याच्याबाबत अपडेट देऊ, पण सध्या जे दिसतंय त्याच्यानुसार नाशिक, पुणे, सातारा, सांगलीतील काही भाग, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर हा जो भाग आहे या मोठ्या भागामध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी होण्याचा अंदाज दिसतोय. बरेचसे मॉडेल दाखवत आहेत. साधारणतः हा पाऊस दुपारनंतरच सक्रिय होईल ते रात्री उशिरा काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी या राहतील. त्यासोबतच शेजारचा भाग आहे कोल्हापूरचा, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरच्या पूर्वेकडील भाग असेल, सिंधुदुर्गच्या पूर्वेकडील भाग, धुळ्यातील काय भाग, जळगावातील काय भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरचे काय भाग आहेत याही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस तरी होऊ शकतात. त्यासोबतच अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलका गडगडाट पाऊस होईल. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीच्या मध्यवर्ती भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका पाऊस अपेक्षित आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि मुंबई शहर उपनगर या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. बेळगाव, विजापूरमध्ये सुद्धा उद्या गडगडाट आणि पाऊस होणे अपेक्षित आहे. नंदुरबारकडे सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस अपेक्षित आहे. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, तसेच इकडे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातही बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. तर राहिलेला पालघर, मुंबई, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर सतरा तारखेचा अंदाज पाहिला तर सतरा तारखेला बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच धाराशिव, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट आहे. उर्वरित पालघर, मुंबई, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, सांगली हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तापमानाकडे जर पाहिलं तर सो चंद्रपूरच्या काही भागामध्ये तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचा राहिलेला भाग, यवतमाळ आणि नांदेडपर्यंत तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस. पश्चिम विदर्भ, अकोला आणि वाशिम, बुलढाण्याचा भाग असेल आणि मराठवाड्यातील बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूरचा भाग आहे अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस, नंदुरबार अडतीस ते चाळीस, नाशिकचे उत्तरेकडील भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर छत्तीस ते अडतीस. मध्यवर्ती भाग आहेत मध्य महाराष्ट्राचे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तापमान बरंचसं कमी चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास. कोकणातही तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे किंवा त्याहून कमी राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.